पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात एका निवृत्त जवानानं आपल्या मुलीची गोळी झाडून हत्या केली. दोन वर्षापूर्वी तिनं प्रेमविवाह केला होता, त्यामुळं तो नाराज होता. हल्ल्यात जावई गंभीर जखमी झाला असून आरोपी सासरा जमावाच्या मारहाणीत गंभीर जखमी झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घे धाव घेऊन तपास सुरू केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवरच आरपीएफच्या निवृत्त जवानानं गोळी झाडून तिचा खून केला. या गोळीबारात जावईही गंभीर जखमी झाला, तर घटनेनंतर जमावानं केलेल्या मारहाणीत सासराही जखमी झाला. गोळीबाराची ही थरारक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगरात शनिवारी रात्री दहा वाजायच्या सुमारास घडली. या घटनेनंतर लोकांनी या निवृत्त जवानाला मारहाण केली. यात तोही गंभीर जखमी झाला. तृप्ती अविनाश वाघ, वयवर्ष चोवीस असं मृत कन्येचं नाव आहे. तृप्ती हिनं दोन वर्षापूर्वी अविनाश ईश्वर वाघ, वयवर्ष अठ्ठावीस, दोघेही राहणार करवंद, शिरपूर, ह मु कोथरूड, पुणे यांच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी सासरा किरण अर्जुन मंगले, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार शिरपूर याला हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडाला आले होते. तृप्तीनं प्रेमविवाह केल्याचा राग वडील निवृत्त सीआरपीएफ किरण अर्जुन मंगले यांच्या मनात होता. वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे, ते चोपडा येथे हळदीच्या ठिकाणी आले असता त्यात त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ यांच्यावर गोळीबार केला. यात मुलगी तृप्ती ठार झाली, तर जावई अविनाश याला पाठीत व हाताला गोळी लागल्यानं गंभीर जखमी झाला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.